अरे नहीं चलेगी या मोदीचं करायचं काय? मोदी डरता है. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी. रंगा पिल्ला, अरे रंगा पिल्ला, अरे संविधानाची हत्या करणाऱ्या मोदी सरकारचा अरे.
काल आपण पाहिलं की सुरतच्या लोअर कोर्टामध्ये आदरणीय rahul gandhi rahul gandhi जी यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आणि एका सभेच्या दरम्यान केलेल्या भाषणामध्ये आजपर्यंत अशा पद्धतीचं सदस्यत्व रद्द करण्यापर्यंत या भारत देशाच्या संसदेमध्ये कधी निर्णय झालेला नाही. अतिशय म्हणजे खेदजनक बाब आहे. या संविधानाची हत्या करण्याचं काम या मोदी सरकारने, या भाजप सरकारने केलेलं आपल्याला निदर्शनात येत आहे. लोअर कोर्टाने प्रामुख्याने सांगितलं की तीस दिवसाचा कालावधी त्यांना दिलेला आहे की तुम्ही अप्पर कोर्टात न्याय मागू शकता. जेव्हा सर्वोच्च कोर्टाने जर निकाल दिलेला असता, तीस दिवसाचा अवधी द्यायच्या अवधी दिल्यानंतरही तुम्ही अशा पद्धतीची कारवाई जर करत असेल, लोकसभेच्या सेक्रेटरीनी अधिसूचना काढून त्यांचं सदस्यत्व हे सहा वर्षासाठी आपण पाहिलं म्हणजे पाच वर्षासाठी त्यांनी बरखास्त केलेलं आहे त्यांचं सदस्यत्व. हे अतिशय चुकीची बाब आहे. हे या भारत देशाला काळीमा फासणारं या संसदेमध्ये घडलेली आज हे दुःखद घटना आहे. हे काँग्रेसचे कार्यकर्ते, या देशातले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, या देशातले संपूर्ण विरोधी पक्षनेत्याचे कार्यकर्ते हे कधी खपवून घेतले जाणार नाही.